राम राम. तर चला Guru Krupa चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर बघा आपली मका कशी झोपली आणि आता सोंगून सोंगून ताण लागली, तर आता मोटर चालू झाली. तर आता आपण जाऊया पाणी द्यायला. आणि शेतातलं सकाळचं बघू शकता साडेआठ वाजले, परंतु खूप ऊन तापायला लागलंय. उन्हाळ्याची हीच तर एक मजा आणि सजा आहे. आणि इकडे आपली मिरची परत पडली. आता हिरवी तोडा तोडून झाला, तिची पूर्ण ट्रीटमेंट घेतली आणि परत आता इथं आलोय आपण पाणी प्यायसाठी, बघू शकता. तर अशी शेतकऱ्याची मज्जा. इथे औषध सोडण्यासाठी त्यांनी कॉक टाकलेला आहे. इथून ते औषध सोडतात, त्याच्यामुळे इथे कॉक टाकलाय. इथून या पंपाद्वारे औषध सोडलं जातं. आणि आपली आता मक्का भरपूर सोंगून झाली आहे, थोडी राहिली आहे, थोडी राहिली पण इतकी खूप अवघड जाऊन राहिली की कारण वाऱ्या वावदानामुळं पूर्ण अशी जमीनदोस्त झाली. मागच्या वेळेस रानडुकरानं घाण केली होती, पण ह्यावेळेस हवेनंच खूप घाण करून टाकली. थोडा वेळ आता सोंगायचं आहे आणि परत घरी जायचं आहे, कारण अर्जंट ब्लाऊज आहे लग्नाची, पूर्णच काम बघावं लागते. तर चला बाय.